जय श्रीकृष्णा सर्वांना. मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आता मी जाते शेतात. शेतात म्हणजे आमच्या घराजवळच हे जे शेत आहे त्या शेतात चालली आहे. कशासाठी ते तुम्हाला गेल्यानंतर मी कळेलच. आणि मम्मी पप्पा संध्या तिघं पण आता सध्या तिकडेच आहेत बघा, दिसत असतील तुम्हाला शेवटला. मी बघा तुम्हाला दाखवलं होतं मी टोकन यंत्रांनी सोयाबीन पेरलेलं. तर बघा कसलं मस्त सोयाबीन उगवलं एकदम, खूप छान दिसतंय, छोटं छोटंसं एकदम हिरवगार रान दिसायला लागले. आणि सध्या शेतात काम सुरू आहे बघा. ते काय काम आहे ते मी तुम्हाला आता दाखवतेच. बघा शेत कसलं भारी दिसायला लागलं एकदम. आणि आमच्या आप्पानी हे सोयाबीन पेरले ते तर तुम्ही बघितलंच असेल त्या व्हिडिओमध्ये. आणि कसलं भारी उगवलं एकदम सॉलिड. तर चला आता मी जाते, दाखवतेच तुम्हाला. तर बघा आता मी आलेली आहे. तर बघा इथे पप्पा खड्डा खणतायत. पप्पा खड्डा कशाला खणायला?
झाड लावायची आंब्याची तुम्हाला खायला.
तर बघा सध्या पप्पा इथे खड्डा खणतायत.
केशर.
आणि बघा ही रोपं घेतलेली होती आम्ही केसर आंब्याची, दोन ही दोन आणि एक, पूर्ण पाच रोप आहेत हे बघा.
पहिले आहे तर काही ही काही
आणि पहिले पण दोन दोन तीन झाड आहेत.
दोन नाही, चार आहे, चार आहे गावरान.
हां चार. इथला एक आहे ना पण संकरित.
ती ती बदाम आहे.
हम्म. तर बघा अशा आंब्याची झाडं आता इथे लावायची आहेत. हे बघा ही अशी मस्त झाडं दिसत आहेत.
सोयाबीन कशी आली ती पण विचारावं.
तर बघा आता इथं झाड लावायचंय, पप्पांनी खड्डा खणला एवढा आणि त्याच्यात झाड पण लावायचं लगेच.
त्याची पिशवी काढ. हं? माझं लक्ष जरा थोडं वेधीत झालं. मी नळी तिथं घेतली होती.
हम्म.
त्याला पाणी सोडायचं का सकाळी सोडायचं उद्या?
सकाळी सोडू आता.
आता ह्याला आंबे यायला किती दिवस लागतात?
दोन तीन वर्षाला
तीन वर्ष. वाकडं होऊ देऊ नका.
सांगते मला.
हम्म.
मला तिथे बसणाऱ्याला लक्ष देत नाही.
झाले झाले.
झाले सर.
बघा लक्ष करा अजून.
खड्डा थोडा थोडा मोठा खंदायला पाहिजे.
मोठं थांबलं
बघा एक झाड तर झालं लावायचं.
काय दगड इतकं झाली.
ते नका की फोडू, राहू द्या किती, काय होत नाही त्याला.
तर बघा हे तर आंब्याचं झाड लावून झाले, आता बाकीचे पण लावून घ्यायचे आहेत लगेचच.
होतंय की अंतर लय मोठं, कितके बी फटे आले तर.
होते.
ते नाही का इथे?
हा हो.
थांबू का इथे? ती जरा आता खोल खाना म्हणजे खोल खाणतो. पण माझ्या हिशोबानं खाल्ला होता काय सोयाबीन आज उगवायला लागले हे.
हा उगवायले.
ती मधीच दोन तीन दिवस लय पावसानं झटका दिला हो.
ठीक आहे, इथं काय आता काढू काय पिशवी?
सात आठ सात आठ फूट बास होतं की अंतर.
लय होईल की तितकं.
हा
रस्त्याला अडचण येऊ नये पुन्हा.
नाही राहील की एवढं.
बात होतंय. पुन्हा काय ह्यात आली तिची गरज राहत नाही रस्ता झाल्यावर.
हा मग ते तिथं समजा ती श्वेता आहे उभारली तिथून पलीकडं होईल ना रस्ता.
हा. पडीला येईल थोडं वाटायला.
इकडे अलीकडे घेऊ का जरा?
हा, मधल्या बाजूला थोडं इतकं तरी पुन्हा रस्त्यापासून राहू ना, पुन्हा फटे तोडायचे आणि मोडायचे आल्यावर.
इथं इथं घेऊ का मग?
हा, तीच पलीकडं थोडं कडीला गेलं ती.
त्याला करा ही काय त्याला लय नाही खांदलेलं.
का ते उकरून घेतलेलंच परवडतंय आताच.
हा मग तेच म्हणलं.
किती बी नाही म्हणलं तर दहा दहा फूट झालं वाढत कशी नाही.
तर बघा आता सध्या बाहेर कसलं मस्त वातावरण आहे.
इतका वाढायचं बस.
हे बघा, आणि आमचा ऊस बघा कसला मस्त आला एकदम.
जवळून दाखव की दहा बारा दहा बारा कांदे कसं असं इकडून जाऊन पलीकडून दाखवू कसा उंचीला ही.
हे बघा असा आलाय. पप्पा आता म्हणले की दहा बारा दहा बारा कांड्यावर ऊस आलेला आहे. आणि तुम्हाला दाखवलं होतं मी की आम्ही ऊसाला असं टिबक केलेलं आहे, त्यामुळे ऊस असा इतका हिरवागार दिसतंय. आणि बघा कसला उंच पण झालाय. थोडंसं मागून दाखवते मी तुम्हाला, म्हणजे थोडंसं नीट दिसतंय. हे बघा. आणि आमचं आंब्याचं झाड तर मधलं एवढं उंच आहे, पण ते झाड सुद्धा झाकून गेले बघा ह्या ऊसानं. आणि हा असला मस्त ऊस दिसायला. आणि आता आभाळ पण आले, पण पाऊस काही येत नाही बघा. एक एकदाच पाऊस आला होता आम्ही जेव्हा पेरणी करत होतो तेव्हाच, त्या दिवशीपासून खाडच आहे पावसाचं तर. पण त्यात पण आमचं सोयाबीन एवढं मस्त उगवले. हे बघ आता पण मी तुम्हाला दाखवलंच होतं, म्हणलं एकदा डबल दाखवावं. आणि इथं आपल्या पप्पाचं काम सुरू आहे. एक झाड झालंय, आता दुसरं पण लावायचंय लगेच.
त्याच्यापेक्षा ही जरा
नाही वाकत, ही माती पडते ना आता.
धर थोडं.
जमलं का जिजूबाई?
जमलं जमलं, लय भारी जमलं.
ती जरा खाल्ला गेलंय झाड, ती जरा करतो लगेच का पुन्हा करायचं?
पुन्हा करा, आधी लावा. आणि मम्मी तर पप्पाईली मदत करू लागायला लागली.
ती चार एक जातीचे आहेत का?
सण बघा कशी बसली एकदम आयटीत.
मम्मी थोडा का होईना हात
हो.
ती चार एक जातीचे आहेत.
हातभार लावते कामाला.
काल तू लावलेलं सुद्धा उगवलंय.
काल लावले, परवा दिवशी लावलेली. हा,
काल निम राहिलेलं लावलं होतं.
वरून लावले.
चार एका जातीचं ती उंच आहे का ती मलाच घालावं.
हा,
ते उंच आहे ते कोणतं आहे मग,
मग ते घ्यायचं का इथं?
कोणतं वेगळंच नाव सांगितलं त्यानं मला, माझ्या ध्यानात नाही.
सुनील ते काहीतरी
पप्पा तिथली काय मदत ह्या दोन चारीच्या.
ती मोठंच ना
म्हणजे लक्षात राहतं. हे दोन एकीकडे लावलेत, ती मधात आहे ती दोन एकी,
काय तेच लगेच कळत आहे कोणतं.
पण तरी पण
ते सर्व
बघा आमच्या पप्पाच्या नावच लक्षात राहिलं नाही, रोप कोणतं आहे ते नेमकं.
केशर ही चटकन लक्षात राहते, ती कोणतं ती लक्षातच ना.
हम्म
पूर म्हणला होता एकदा, बदाम नाही
बदाम.
बदाम पट्टीचं आहे ते आपलं आंबे चालवायचे.
नावच गेलं की गोंधळ.
नवीनच जात म्हणलं होतं काहीतरी.
चांगला आंबा येतोय मला ह्याचा. ती म्हणलं जाऊ दे एक असे कसले.
मोठा आहे.
तीच तेवढंच एक मोठं दिसायला लागलं,
हां मोठं बी झाड आहे,
बाकी सगळे बारके बारके.
त्याच्या बुडं बघून घेतलेत मी. बुडं जी मोठे आहेत त्याच्या काही ठिकाणी अडीचशे तीनशेला बी झाडं देते. तर
बारीक असते.
आज बारीकेचा बी विषय नाही, गॅरंटी केशराचं ह्याची गॅरंटी मला ह्याच्यापासून घेतली. गॅरंटी महत्वाची
बघा एवढे आले खड्डे केलेत. मग असं पलीकडचाच थोडासा बारका झाला होता,
ती उपटायची
तर ते पण डबल लावायचं.
बघ.
हम्म.
आणि इकडे आपले फक्त एक काम करावं लागतं, बुरशी नाशिक पुन्हा एम पंचेचाळीस कोणतं तरी सण कुणीकडे कल्लय वगैरे काही नाही.
सण तेच बघायला
कल्ल्याला तरी सांग.
<laughs> बसलीस तस.
आपा असतं म्हणजे आपण कालवा केला असता.
कालवा कधी होत असते, अभ्यास करायला लागला असता आता ते.
ट्युशनला गेला इथं.
ह्याला काय टिबकची नळ इथंच पडती का आपण?
पाण्याला नाही कमी पडत.
हम्म.
तर बघा आता दोनच झाडं लावायचे राहिलेत, तीन तर झालेत बघा लावून.
लवकर
पुन्हा त्याच्या पलीकडे जमायचं नाही बघा.
नाही जमत.
मग हे कुठं लावायचं मग आता?
ती जवळ जवळ झाला का मग जरा किती होईल ना. ती ह्या खड्ड्यात लवकर
वरून लावायचं का एखादं?
तिथं घरापाशी आपल्या
तिथं लावलं नाही का?
एक जमतंय तिथं पुन्हा मला ते दिसत इथं कुठलं घ्यायला जमायचं नाही ते.
जमल का तिथं म्हणतोय ती विचारायला ते.
इथं जमत आहे. गेले गेले
त्या खड्ड्यात लावायचं का त्या खड्ड्यात?
हो का?
हां,
मग हे तरी बी हो इथून लांबच तिथे जाते बरं, उगाच मोडामोडी पुन्हा नाही.
मग तिथं लावू का तिथं?
हा तिथं लावा.
आणि एक वरी लावा. वरी.
पोपटाचा आवाज आला का?
एक कसे हो
तिथं करू का कसं?
तर बघा हे झालेत झाडं लावायची.
इथून पटे येते तर तिथं राहून करून.
तिथं पोपट येतो. ते मंदिर
तर बघा आता हे चार झाडं लावून झालेले आहेत आणि हे एक झाड पलीकडल्या शेतात लावायचे बघा. तर ते पण मी तुम्हाला मी माझ्या एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेलच की ते झाड कुठं लावलंय ते.
तिकडे नेले पप्पा मम्मी.
आणि बघा सध्या मम्मी आणि पप्पा त्या शेतात चाललेत पण.
तिकडे लिंबाचं
आणि तुम्हाला हा लिंबाचं झाड दिसत असेल हे, मी तुम्हाला ते शेत पण दाखवलंय आमचं. सध्या दिवस मावळायला त्यामुळे एवढं दिसत नाही. तर तिथं आमचं शेत आहे, त्या शेतात लावायचं बघा ते झाड. आणि ही चार झाड ला लावायची झाली आहेत. आणि एवढा असा अंतर पण ठेवला आहे झाडात, कारण ह्याचे जे फंटे आहेत ते पुढं पुढं पांगत राहतात. झाडं जसे जसे मोठे होतात तसे मग ह्या झाडाची दाटण नको व्हायला एकमेकांना, त्यामुळे असा अंतर ठेवलेलं आहे. आणि बघा आता दोन चार वर्षांनी कसले आंबे होतात खायला, बाहेरचे आंबे आणायचीच गरज. असं प्लॅन करूनच असे झाडे लावलेत मस्त एकदम.
तिथे
आणि हे झाड वेगळे बघा, मग अशी पप्पांना काही त्यांचं नाव सांगायला जमलं नाही, मला तर माहितीच नाही कोणतं आहे ते. पप्पा तरी घेताना होते पण त्यांच्या लक्षात नाही, कारण ते कोणत्या तरी वेगळ्याच प्रजातीचं आहे म्हणजे. आणि झाड पण उंच आहे हे बघा एवढे, बाकी सगळे असे छोटे छोटे आणि असं उंच आहे.
तर चला मग आता मी जातो घरी, जे काही काम राहिलेत ती. बघा आता संध्या आणि मी दोघे पण घरी निघालेलो आहे, कारण आता आम्ही उगाच शेतात आलो होतो बघायला झाडं कशी लावायला काय, पण माझं काम राहिलेलं आहे सगळं दिवस मावळतो उगाचच बसले मी दुपारी, असं वाटतंय परत मला काम करायच्या टायमाला, पण दिवसभर असं बसले ना एकदम भारी वाटतं.
हॅलो.
तसंच बघा असं होतंय तुमच्यासोबत पण होत असेल असं. आणि ते काम जे काय राहिले ते काम तेवढं करून घ्यायचं, बाकी काय नाही दुसरं. तर तेच आता काय भांडे वगैरे राहिले तर घासायचे, तेवढंच जायचं, तेवढं काम करून घेतलं ना की सगळंच होतंय. तर चला मग आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्णा, जय श्रीराम. आणि तुम्ही पण असे मस्तपैकी आंब्याचे झाडे लावा, म्हणजे कसे बाहेरनं आंबे आणायची गरज लागत नाही.
झाडे जगवा, झाडे.
आणि झाडे वाचवा, झाडे जगवा, असं आपण थोडंसं शिकलं पाहिजे. आणि काय नाही, तुम्ही कोणती पण झाडं लावा, तसंच नाही की तुम्ही आंब्याचीच झाडं लावावी किंवा हे लावावे ते लावावे. आमच्या घरापाशी तुम्ही बघितले असतील कसली झाडं आहेत, एकदम लांबून तर बघितलं ना असंच वाटतं की जंगलातच घर बांधलं आणि जंगलातच आलं. तर थांबा मी तुम्हाला आमच्या घराचा आता सध्या जसा व्ह्यू आहे तो तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की आमच्या घरापाशी किती झाडं आहेत ते. तर बघू शकता तुम्ही कसं दिसतंय बघा आमचं घर. आणि सोयाबीनमधनं खरं तर मला असं म्हणजे चालता येत नाही, कारण माती जराशी भुसभुशीत आहे. आणि हे बघा इथं गजरा असेल आणि सगळी नारळाची झाड या साईडने ना एकदम भारी वाटते. हे बघा सगळे झाड आहेत बघा, असं जंगलातलं घर असल्यासारखं वाटतं लांबून तर.
पलीकडच्या पलीकडच्या त्यांच्या रानात.
आणि असं दिसतंय एकदम सुंदर सुंदर. तर बघा, तर बघितलं असेल तुम्ही आमचं घर कसले एकदम मस्त दिसतंय, सगळे झाडच आहे तिथून तिथून. तर चला आता मग बस झाल्या गप्पा मारायच्या, काम उरलंय माझं. सध्या साडेसहा वाजून गेले बघा. दिवसभर बसायचं आणि दिवस मग आता काम करायचं, असं असतंय माझं काहीतरी. पण असं खरं तर करू नये, पण काय करू, दिवसभर असं म्हणजे वेगळं वाटतं मला जरा. आणि आज दिवसभर वेगळंच म्हणजे कोणच नव्हतं खरं तर जास्त घरी, मी मम्मीच होतो, त्यामुळे टी व्हीच बघत बसलो, करमलं नाही एवढं आपण असल्यामुळे. तर चला मग मी माझं राहिलेलं काम करून घेते. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्ण, जय श्रीराम.